तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस पाटील भरती सराव परीक्षा विषयी काही क्वेश्चन आणलेले आहेत मित्रांनो. त्याचे मागच्या वर्षीचे क्वेश्चन आहेत ते, त्याचे उत्तर आणि आन्स सगळं पण इथे आहे. तर मित्रांनो, टोटल प्रश्नसंच तीस असे आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण या क्वेश्चनची रिव्हिजन घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणकोणते मागच्या वर्षी क्वेश्चन्स आणि त्याचे आन्सर आले होते, तर संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे क्वेश्चन्स आहे बघा, रायगड जिल्ह्यात कोठे भात संशोधन केंद्र आहे? तर इथे ऑप्शन आहे तर पेण, कर्जत, उरण, पनवेल. तर बघू शकता याचा आन्सर काय आहे, तर इथे कर्जत. कर्जतमध्ये मित्रांनो याचं भात संशोधन केंद्र आहे. बघू शकता प पहिल्याचं उत्तर कर्जत आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो दोन नंबरचा क्वेश्चन आहे मित्रांनो, हे बघू शकता इथे दोन नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात महाराष्ट्रातील बघू शकता इथे. तर मित्रांनो इथे बघू शकता महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती किती स्तरीय आहेत? महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती किती स्तरीय आहे? तीन, दोन, चार, पाच. तर याचं उत्तर बघू शकता मित्रांनो इथे. तर उत्तर आहे याचं तीन. तर महाराष्ट्रातील पंचायत राज पद्धती किती स्तरीय आहेत? तीन स्तरीय आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो इथे खाली गेल्याच्या नंतर बघू शकता तीन नंबरचा क्वेश्चन आहे. तर इथे बघू शकता खालीलपैकी कोणत्या सूर्याच्या सगळ्यात जवळचा आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे? कोणता ग्रह सूर्याच्या सगळ्यात जवळचा आणि आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे? तर बघू शकता इथे कोणता आहे. तर मित्रांनो इथे बघू शकता याचा आन्सर आहे तर बुध. बुध हा आपल्या सर्वात बुध हा खालीलपैकी म्हणजे स सूर्याच्या सगळ्यात जवळचा आणि सूर्य आपल्या सूर्यमालेतील सगळ्यात लहान ग्रह आहे. तर त्याच्यानंतर चार नंबरचं उत ऑप्शन आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनी खालील दिलेल्या सागरी किल्ल्यापैकी कोणत्या किल्ला बांधलेला नाही? तर बघू शकता इथे ऑप्शन्स आणि आन्सर इथे दिलेले आहेत. तर मित्रांनो हे बघू शकता इथे ऑप्शन्स दिलेले आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याहत्तर, दोनशे पन्नास किंवा दोनशे अडोतीस. तर याचं आन्सर बघू शकता दोनशे अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रातील विधानसभेतील सदस्याची संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी याचं राईट आन्सर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे सहा नंबरचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणाला आप कोणाला आपण श्यामची आई या आत्मचरित्रात्मक ग्रंथाचे व पती काव्यसंग्रहाचे कर्ते म्हणून ओळखले जाते? तर इथे साने गुरुजी, आचार्य अत्रे, कुसुमाग्रज, विनोबा भावे. तर याचं आन्सर बघू शकता, तर याचं साने गुरुजी. सात नंबरचा क्वेश्चन आहे, मिहान मिहान प्रकल्प महाराष्ट्रात कुठे आहे? तर बघू शकता मित्रांनो, मिहान प्रकल्प महाराष्ट्रात कुठे आहे? चंद्रपूर, अमरावती, वर्धा, नागपूर. तर याचा आन्सर बघू शकता, आन्सर नागपूर हे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आठ नंबरचा क्वेश्चन आहे. आठ नंबरचा क्वेश्चन बघू शकता, कोल्हापुरात इसवी सन एकोणीसशे अकरामध्ये सत्यशोधक समाजाची तर एकोणीसशे अठरामध्ये आर्य समाजाची शाखा कोणी स्थापन केली? तर ऑप्शन बघू शकता मित्रांनो इथे महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. तर याचं आन्सर आहे याचं आन्सर आहे राजर्षी शाहू महाराज. तसेच मित्रांनो नऊ नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र केसरी पुरस्कार कोणत्या खेळाकरिता दिला जातो? तर बघू शकता मित्रांनो याचे ऑप्शन दिलेले आहेत, कुस्ती, बॉक्सिंग, कबड्डी, वेटलिफ्टिंग. तर याचं आन्सर काय आहे तर मित्रांनो सांगू शकता तुम्ही, तर याचं कुस्तीसाठी दिला जातो. दहा नंबरचं क्वेश्चन आहे, भारूड हा काव्य प्रकार कोणामुळे ओळखला जातो? संत ज्ञानेश्वर, संत तुकडोजी, संत तुकाराम, संत एकनाथ. तर बघू शकता याचे ऑप्शन्स. तर याचा आन्सर आहे संत एकनाथ महाराज. तर अकरा नंबरचं बघू शकता मित्रांनो, अकरा नंबरचा क्वेश्चन्स आहे, सिकल सेल ॲनिमिया या आजारा आजारामध्ये रुग्णाच्या लाल रक्तपेशी कोणत्या आकाराच्या असतात?
तर ऑप्शन बघू शकता, वर्तुळाकार, गोलाकार, कोय कोयत्याचा आकार आणि वक्राकार. तर याचा आन्सर आहे कोयत्याच्या आकारासारखे असतात. बारा नंबर, खालीलपैकी कोणत्या ग्रहाचा अध्यक्ष हा त्या त्या ग्रहाचा सदस्य नसतो? विधानसभा परिषद, विधानसभा, लोकसभा, राज्यसभा. तर आन्सर बघू शकता मित्रांनो इथे राज्यसभा. तर क्वेश्चन नंबर तेरा. तर क्वेश्चन नंबर तेरामध्ये दिलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर बघू शकता जुन्नर, मावळा, पुरंदर पुरंदर शिरूर. तर याचं आन्सर आहे ए एक नंबरचं जुन्नर. तसेच मित्रांनो इथे चौदा नंबरचा क्वेश्चन्स आहे, देशातील सर्वात मोठी सहकारी सूतगिरणी महाराष्ट्रात कुठे आहे? तर ऑप्शन्स आहेत नागपूर, सोलापूर, इचलकरंजी, मुंबई. तर उत्तर आहे इचलकरंजी. पंधरा नंबर, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आंबोली हे कोणत्या जिल्ह्यातील आहे? रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर. तर मा मित्रांनो सांगू शकता सर्वाधिक पावसाचे ठिकाण कुठे आहे? तर मित्रांनो याचे सिंधुदुर्ग. सोळा नंबरचा, भारताच्या घटना समुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर बघू शकता मित्रांनो इथे आन्सर दिलेले आहेत. तर मित्रांनो सांगू शकता आन्सर काय आहे? तर तर याचं आन्सर बघू शकता काय आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सतरा नंबर, सर्वसाधारण परिस्थितीमध्ये लोकसभेचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तीन वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, दहा वर्ष. तर याचं आन्सर आहे पाच वर्ष. अठरा नंबर, कोणत्या धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? ॲल्युमिनियम, सिल्वर, तांबे, जस्त. तर याचं आन्सर आहे जस्त. एकोणीस नंबर, भीमाशंकर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते? रायगड, अमरावती, पुणे, जळगाव. तर आन्सर आहे पुणे. वीस नंबर, खालील तर याचं वीस नंबरचं बघू शकता, खालीलपैकी खालील राज्यापैकी कोणते राज्य महाराष्ट्र राज्यात सीमेला जोडून नाही? मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश. एकवीस नंबर, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार हो आहे? Oxygen, carbon dioxide, methane, ozone. तर आन्सर बघू शकता कार्बन डायऑक्साईड. तर बावीस नंबरचा ऑप्शन बघू शकता, आन्सर बघ क्वेश्चन बघू शकता मित्रांनो. तर याच्यामध्ये सांगितलं आहे, मानवी शरीरामध्ये तांबड्या रक्तपेशी कुठे तयार होतात? यकृत, मूत्रपिंड, अस्थिमज्जा, फुफ्फुस. तर याचं आन्सर आहे अस्थिमज्जा. तेवीस, खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वात सार्वत्रिक दाता म्हणून ओळखला जातो? ऑप्शन आहे ए बी, ए बी, ओ. तर ओ ऑप्शन आहे, उत्तर आहे ओ. तर आपला क्वेश्चन्स आहे चोवीस नंबरचा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? मार्टिन लुथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? राजर्षी शाहू महाराज, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील. तर याचा आन्सर आहे महात्मा फुले. पंचवीस नंबरचा, राजा राममोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या अन्यायाप्रतिविरुद्ध आंदोलन केले? देवदासी, बालविवाह, बालहत्या, सती. हा उत्तर आहे सती. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन एक एक्झामची क्वेश्चन्स आणि आन्सरची पी डी एफ घेऊन. तर भेटूया पुन्हा.